नमस्कार मंडळी, आज चालू असलेल्या मौजे किकली मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर लाडूच्या सेमीमध्ये कोणकोणते टॉपचे नंदी आहेत, तसेच आज जे सर्व टॉप नंदी पळालेले आहेत त्यांचे सेमी क्रमांक किती, मेहरबान बादलचा किती, साई वजीरचा किती, चिमण्या वादलचा, राजा बाजीचा, अर्जुन वादल, पाकऱ्या सुंदर, सर्वांचे सेमी क्रमांक सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सेमी क्रमांक 1मध्ये तास 2वर बकासूर आणि लाडूची गाडी आणि विरोधात गाडी असणार आहे ती म्हणजे अर्जुन आणि वादलची. तास क्रमांक 5वर आहे अर्जुन आणि वादल उर्मिला गायकवाड यांचा. तर सेमी क्रमांक 1मध्ये बघा टॉपची लढत आहे, बकासूर लाडू विरुद्ध अर्जुन वादल विरुद्ध शाकीरचा राजा आणि बाजी विरुद्ध सैतान अशी प्रेक्षणीय लढत सेमी क्रमांक 1मध्ये बघायला भेटणार. शाकीरचा राजा आणि बाजी तास 4वर आहे. सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि वादल तास 5वर आहे. बकासूर लाडू तास 2वर आहे. हा झाला सेमी क्रमांक 1मध्ये. सेमी क्रमांक 2मध्ये चिमणे आणि वादल सेमी क्रमांक 2मध्ये तास 3वर. चिमणे आणि वादलची गाडी सेमी क्रमांक 2मध्ये तास 3वर आपल्याला पलताना दिसेल. आणि अजून एक टॉपचा सेमी म्हणजे सेमी क्रमांक 6. सेमी क्रमांक 6मध्ये तास 4वर साई आणि शाकीरचा वजीर, साई आणि वजीरचा सेमी क्रमांक 6मध्ये तास 4वर गाडी आहे. आणि मेहरबान आणि वाटेगाव बादलची सेमी क्रमांक 6मध्ये तास 5वर, सेमी क्रमांक 6मध्ये तास 6वर पाखरे आणि सुंदर. म्हणजे असा प्रेक्षणीय सेमी 6 सुटणार आहे. मेहरबान वाटेगाव बादल विरुद्ध साई वजीर विरुद्ध पाखऱ्या सुंदर अशी प्रेक्षणीय सेमी 6 आणि सेमी क्रमांक 1 टॉप लढती बघायला मिळतील आज मौजे किकली मैदानामध्ये. सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद भावांनो.